जगून मी पाहिले इथे हा खरेच माझा कसूर होता. नजीकचा दाट ओळखीचा हरेक माणूस दूर होता. मलाच त्याने विरुंगळ्याला उगाळले कोळशाप्रमाणे, मलाच त्याने विरुंगळ्याला उगाळले कोळशाप्रमाणे. हरामखोरातही हरामी खरेच तो कोहिनूर होता. तुला कुठे सांग वेळ होता फिरुनी मागे वळायला, तुला कुठे सांग वेळ होता फिरुनी मागे वळायला. इथे खोळंबण्यास तेव्हा कुठे मलाही सबूर होता. तुला दिले दान आसवांचे, तुला दिले भान यौवनांचे, गडे तुझा तो जुना भिकारी किती किती दानशूर होता. इथून मी पाहिले तुला अन, इथून मी पाहिले तुला अन, दिल्यास तूही तिथून हाका. जरी नदी आडवी न आली, जरी नदी आडवी न आली, तुझा किनाराच पूर होता. मला न गीते दिली फुलांनी, पुन्हा पुन्हा टाळले दिशांनी. मला न गीते दिले फुलांनी, पुन्हा पुन्हा टाळले दिशांनी. तुझेच सारे सुगंध होते, तुझेच सारे सुगंध होते, तुलाच वारा फितूर होता. उगीच माझ्या तुझ्या मिठीच्या, उगीच माझ्या तुझ्या मिठीच्या अजूनही रंगतात चर्चा. कधीतरी मात्र चांदण्याचा तसा इरादा जरूर होता. अखेर मी सोबती जीवाचे तपासले आरपार जेव्हा, अखेर मी सोबती जीवाचे तपासले आरपार जेव्हा, कुठे कुठे आग होती, कुठे कुठे आग होती, चहूकडे धूर धूर होता.